रोजच्याच वापरातील काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, पावभाजी करताना गाजर व बीटाचे तुकडे करून टाकावेत, त्यामुळे भाजीला लालसर रंग येतो व भाजीही चवदार व पौष्टिक तयार होते. नंबर दोन, पोहे नरम होण्यासाठी कांदा परतत आला की फोडणीत थोडेसे पाणी शिंपडून घ्यावे, त्यामुळे पोहे छान मऊसूत तयार होतात. नंबर तीन, चहा करताना आले हे सुरुवातीला न टाकता दूध टाकल्यावर दुधाला चांगली उकळी आली की मग आले ठेचून टाकावी, त्यामुळे चहाला चव छान येते. नंबर चार, पालेभाज्या किंवा फळभाज्या करताना मीठ सुरुवातीला न टाकता भाज्या शिजल्यावर टाकावे, त्यामुळे भाज्यांचा हिरवा रंग टिकून राहतो. नंबर पाच, वेलची खूप दिवस टिकण्यासाठी वेलची टरफलासोबतच मिक्सरमधून बारीक करून घ्यावी, त्यामुळे तयार केलेली वेलची पावडर खूप दिवस चांगली राहते. नंबर सहा, कोणत्याही प्रकारच्या गोड पुऱ्या करताना त्यात बारीक केलेली बडीशोप टाकावी, त्यामुळे पुऱ्या चवीला छान लागतात. नंबर सात, खारीक मिक्सरला बारीक करताना त्यात सुके खोबरे मिक्स बारीक करावे, त्यामुळे खारीक लवकर व छान बारीक होते, तसेच मिक्सरचे पाते देखील खराब होत नाहीत. नंबर आठ, दह्याला चांगला वास येण्यासाठी दुधात विरजण टाकल्यानंतर चार ते पाच तासाने दुधाचे दह्यात रूपांतर होत असताना त्यात एक ते दोन लवंग आणि एक वेलची टाकावी. नंबर नऊ, ज्वारीची भाकरी हिवाळ्यात न खाता उन्हाळ्यात खावी, कारण ज्वारी ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. नंबर दहा, बाजरीची भाकरी उन्हाळ्यात खाऊ नये, कारण बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे बाजरीची भाकरी हिवाळ्यात खावी. नंबर अकरा, मुगाच्या डाळीचा हलवा करताना त्यात तीन ते चार चमचे मिल्क पावडर टाकावी, त्यामुळे हलव्याला छान चव येते. नंबर बारा, रोज सकाळी नाश्त्याला नाचणीची भाकरी दुधासोबत चुरून खाल्ल्याने अशक्तपणा कमी होतोच, शिवाय शरीरातील ताकद वाढून प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर तेरा, सुती कपड्यात ओवा बांधून दर एक ते दीड तासाने त्याचा वास घ्यावा, त्यामुळे डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. नंबर चौदा, कांदा लसूण चिरल्यानंतर विळीचा किंवा सुरीचा वास जाण्यासाठी त्यावर लिंबू रस किंवा व्हिनेगर लावून घासावे. नंबर पंधरा, चहा सुगंधित तसेच चविष्ट करण्यासाठी चहा बनवताना त्यात गवती चहा, संत्र्याची सालं किंवा वेलची पावडर टाकावी. नंबर सोळा. कोणत्याही प्रकारची भाजी बनवताना आयत्या वेळी धने पावडर नसेल तर भाजीचे वाटण करताना त्यात कोथिंबिरीच्या काड्या टाकून वाटण वाटून घ्यावे, त्यामुळे भाजीची चव वाढते. नंबर सतरा. हिवाळ्यात साजूक तुपात बनवलेले मेथीचे लाडू खाणे शरीरासाठी अतिशय फायदेशीर असते, त्यामुळे शरीरातील ऊर्जा टिकून राहते. नंबर अठरा. हिवाळ्यामध्ये तिळगुळाचे लाडू तसेच तिळाचे पदार्थ खाणे खूप फायदेशीर असते, त्यामुळे शरीराला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय शरीरात कॅल्शियमची मात्रा देखील वाढते. नंबर एकोणीस. थंडीच्या दिवसात वारंवार सर्दी होत असेल तर आल्याचा काळा चहा पिणे फायदेशीर ठरते. तसेच गरम गरम व्हेज सूप पिल्यानेही सर्दी पडसे कमी होऊ शकते. नंबर वीस. शिल्लक राहिलेली डाळ जास्त दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण त्यामुळे पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. नंबर एकवीस. घरच्या घरी फूड कलर तयार करायचे असेल तर बीट सुकवून त्याची पावडर तयार करून बरणीमध्ये भरून ठेवावी आणि जेव्हा कधी कलर वापरायचा असेल तर ह्या फूड कलरचा वापर करू शकता. नंबर बावीस. हिरवी मिरची भरपूर तिखट असेल तर मिरची कापण्याआधी मिरची थोडा वेळ गरम पाण्यात ठेवावी, त्यामुळे मिरचीचा तिखटपणा थोडाफार कमी होतो. नंबर तेवीस. हिंगाचा वास तसाच टिकून राहण्यासाठी हिंग तुरीच्या डाळीच्या बरणीत भरून ठेवावे. नंबर चोवीस. गव्हाची खीर अतिशय चविष्ट होण्यासाठी खिरीमध्ये थोडेसे ओले खोबरे खरवडून टाकावे, त्यामुळे खिरीला छान चव येते. नंबर पंचवीस. टोमॅटो जास्त पिकले असतील तर ते कडक होण्यासाठी अर्धा तास बर्फाच्या पाण्यात ठेवावे. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.